सुजलाय बघा.
काय झालं अंगठ्याला?
दुखायला लागले उगाच उगाच. इथं हातच लावून दे आहे.
अहो, काय झालं पण?
दाखव काय झालं.
झालंय काहीतरी अहो, हो का?
लय दुखतंय हे असं. हे जर नाही, हे दुखत नाही, हे दुखतंय.
सुजला इथं काय लागलं का?
काय लागलेलं जाणत बी नाही.
काय घुसलंय काय?
काय घुसाय बी नाही, हे असं ते दुखतंय.
काय खाताय हो तुम्ही? आजीला बी द्या की.
चकली चकली.
घ्या आजी.
काय ते खावा तुम्ही.
मम्मीने दिली आहे बनवून, हो का?
मम्मीने दिलं, मग आता मग आली कवा सकाळी.
झोप कशी आलती मला आल्यावर?
खाल्ली नाही का तिथं?
खाऊन बघा कशी झाली.
काठी शेवण काय केलंय?
होय होय, चकली केली चकली.
हा, चकली चकली. एक लय दिवसात गेली म्हणून केलं असेल चांगलं चांगलं काय होय.
आधीच केलत आजी, काल परवाच केलत.
हा.
अहो का अजून काय दिलंय माझ्या मम्मीनी?
काय काय दिलंय खावा.
खारी दिली आहे खारी.
खावा की त्यात ना.
आणि हे काय हो?
काढ ग.
हे काय आहे बघा.
काय आहे?
जावयासाठी दिलंय हे मम्मीनी. जावयाला पौष्टिक गोष्टी आवडतात म्हणून.
काय?
एवढा घाम कशाने आलाय तुला?
चिकटपटी आहे त्याला.
मला घाम येत असतो अहो. तुम्हाला थंडी वाजते आणि मला गरम होतंय.
विकत आणलं. हो, ते काय वाटतं काय?
लाडू आहेत लाडू.
लाडू.
खजूर लाडू खजूर खायचे काय?
खजूर लाडू म्हणजे?
खजुराचे लाडू.
हो.
खायचे काय तुम्हाला?
बघू दे की कसं लागतं.
खावा खावा.
खायलाच दिलं की.
लाईट चालू केलं, पुन्हा लाईटच गेली.
मी तर चालू करून झोपले होते.
लाईट गेली लगेच.
होय, लगे कुठे गेली? लाईट गेली की मला जाग येते.
लाईट कवा तुला झोप लागली होती.
हे फोड की. आजीबाय, चावतंय का? दात पडेल.
चावायचं चाबलायचं आता दिलंय म्हणल्यावर काय?
खायचं हा.
नाही खावा तर आणि फाडलं नाही.
चांगला आहे का?
चांगलंच म्हणायचं.
असला काय जायचा.
अहो, म्हणावं चांगलं आहे म्हणून, समोरच्याला बी बरं वाटतंय.
हम्म.
चावत नाही ग बाई.
खजूरचा चेंदा मेंदा केलाय.
गेली जातो पाक.
हा?
खजूरचा चेंदा मेंदा केला.
होय की हो, खजूर लाडू म्हणजे काय?
एकाच आणला असेल.
दारूचा वास येतो याला.
होय होय होय, काय बी बोलताय तुम्ही तर. चांगलं बोला काय, माझ्या मम्मीने प्रेमाने दिलंय.
मग दिलं तर काय, ते काय म्हणतोय, काय म्हणला बाई तो?
बोला बोला, असंच बोला. माझी मम्मी बघते आता मला कसं बोलता होती.
तुझी बघतीय.
अशी बघते.
तुला काय आता म्हणला, काय म्हणला?
दारूचा वास येतो याचा.
तुम्हाला ऐकायला नाही येत महत्वाचं.
मोठ्याने बोल की. घरात शिरला ते आता निघाला बाहेर.
हा.
आता चालू तर घरात कधी शिरलो? आता चालू आहे की.
किती उशीर झाला येऊन?
अहो जरा बोलत होते माझ्यासोबत.
होय होय, तुझ्यासोबत बोलत.
लय दिवस झालं बोलायला, नवीन नवरा नवरी आहे का नाही? हाय.
अगं काम करत होतो.
आता कामच ना आला तुला का आता काय?
तरी बी असतात काम मला.
हा.
काम असतात घरी आल्यावर बी.
होय.
अहो बोलत होते जरा माझ्याशी, सांगत होते मला चार गोष्टी हिताच्या.
होय.
हम्म.
हम्म.
मग इथं काय सांगा येत नाही काय का इथं ऐका येत नाही काय?
तुम्हाला काय सांगितलं, तुम्हाला तर सगळं माहिती असतंय.
काय माहिती असतंय?
तुम्ही हुशार आहेत लई.
होय.
होय.
आणि तुम्ही अडाणी.
हम्म.
आम्ही अडाणी आहे म्हणून आम्हाला म्हणता.
कुणाचा फोन आलता का नाही?
हम्म.
फोन बिन आलता का नाही?
हा.
Phone phone.
कुणाला यायचा आहे फोन?
लिकी लोक नाथ.
सुना. सुना नाथ.
कुणाचा नाही. हिने केलताय तुझ्या आईला.
काय म्हणली मग?
बार्शीला कुठे गेले ती या?
मग कुठे गेले?
खांडवीत.
खांडवीन बारशीत अंतर किती आहे?
ते डॉक्टर तिथला बार्शीला त्याचाच दवाखाना आहे म्हणे त्या माणसाचा.
होय.
मग ते गावात बी आहे.
होय.
आजी म्हणल्या मी देते 5000 रुपये.
ही लय जाता बोकात आहे.
का?
पैसे बिसे पाठवले, मग म्हणते 1500 रुपये दिले, 500 रुपये तर गेले ते.
अगं पण मी 1500च दिले तर.
मला काय वाटलं बार्शीला गेल्यावर एवढ्या 1500त काय होतंय, कुठं बँक झालंय मग.
आजीला वाटलं कमी दिले.
मग मी तीच सांगतोय, गावात दाखवलं असतं तरी नीट झालं असतं.
हा.
पण दाखवलंच नाही तर.
गावात दाखवलं असतं तरी नीट झालं असतं.
गावात कुणाला दावायचं?
डॉक्टरला.
आता त्या सुरेश डॉक्टरकडे जायला त्याला काय झालं, ते मस्त जुना डॉक्टर आहे.
मोठ्या डॉक्टरकडे जायचं होतं.
मोठ्या डॉक्टरकडे जायचं.
मोठं बँड होतं ना ती.
पैसेच जर जायला पाहिजे ते जाऊ दे.
जायला नको काय नको डॉक्टरकडे गावात.
आता गावात सुरेश डॉक्टरचा दवाखाना आहे, सरकारी दवाखाना तिथं आता गावात एखादा
आणि डॉक्टर म्हणलाय मोठ्या डॉक्टरकडे जावा.
मोठाच दवाखाना नाही जायला.
हम्म.
मोठ्या दवाखान्यात नाही तिथंच 500 रुपये
गुण नाही येत त्याच्याशिवाय.
अगं एखाद्यानं बँड.
दिले. अगं तुझी माऊ म्हणजे म्हणे राहावा लक्ष्मी तर.
होय, एवढ्या दिवस राहते ती तवा.
कुठं तिथं जर काम आहे ते आहे इथंच.
आज खांदमळणी,
तुम्ही सांगा आई मग.
नाही, ती बघ आजच्या दिवस राहिले ती काहीतरी सण होता म्हणून.
उद्या पोळा.
खरंच उद्या पोळा आहे म्हणून राहता. परत अजून काय बघ, तुम्ही एकदा बोला आईशी.
काय बी ह्यांना मला कळतच नाही, पाहुण्या रावळ्याच्या गावाला कसं काय राहावं वाटतंय लय दिवस.
मी तर म्हणलं बाबा बरं वाटायला 4-5 दिवसानं दावा म्हणलाय म्हणा आणि
हा परत माघारी या म्हणावं, काय तिकीट लय महाग नाही.
मग माघारी यायची तिथंच राहायचं. मग सणासुदीचं
आजी म्हणल्या सणासुदीचं कशाला, नका जावा घरी.
आपल्या आपल्या घरी गेलेलं बरं असतं.
सांगून आता कटाळा आलाय मला, आता डोकं आपटायचंय त्यांच्या पुढं.
तुझी मावशी म्हणली वाटतं पाहुणे येणार आहे तर.
अगं होय, पाहुणे येणार आहे तर सगळं खरं, काय सगळ्या घराबाराच तिथं काय काम आहे काय? पाहुण्याच्या दारात तर एक दिवस जायचं, राहायचं, यायचं माघारी.
बरं वाटायला लागलं तर त्याचं म्हणणं पुन्हा दावा या कमी झालं जर आणि या म्हणला म्हणला,
काय नाही, काय फरक नाही पडत. काय 70 80 100 रुपये जातील.
तेवढ्यावर तर कमी होतंयच म्हणला मग डॉक्टर म्हणला नाही.
मग तू काय सांगितलं? 5,000 देती म्हणली काय?
सणासुदीचं पाहुण्या रावळ्याच्यात राहायचं म्हणून मला तर वैताग.
विचारा की आजी म्हणल्या काय
होय अजय, किती पैसे देती म्हणली मग लेकाला?
कोण देते म्हणले, घे की तिथं आहे तर तुला देऊ काय आता?
तू मला नव लेकाला, मला कशाला, मला काय करायचंय?
तुला देऊ काय?
म्हणले,
तू म्हणली की लेकाला,
माझा लेक आहे, तुझा कोण आहे?
म्हणले
पण तू कशाला म्हणली 1,500 पाठवल्या तर 3-3,500 पाठवायचं तर
हा आजी म्हणले कळतच ना बिरूला 1,500 पुरत असतात काय, 3-4 हजार पाठवायचं.
मला काय वाटलं बार्शीला गेल्यावर तेवढं पुरते का?
न पुरा काय झालं, 1,500-2,000 लय झालं दवाखान्यात, तिथं काय ऍडमिट करायचंय काय?
आता आहे तर म्हणली 2-3 हजार रुपये पाहिजे.
आई म्हणाल 2-4 लाख लागतील,
मग दे की
अण्णांचं ऐकू
पण काय झालंच नाही तर कशाला द्यायचं ते उगाच.
साबण एवढं
साबल साबल आजीकडे पैसे लय झाले तर ग,
साबण नाही जायचं हे.
एवढं मग तिथंच द्यायला पाहिजे होतं तो येताना पैसे.
हा
लपवून ठेवून आल्यात आजी, पैसे घेऊन आल्या.
तिथं अण्णाला देत नव्हतं पैसे येताना,
आपण इकडं आलो ना मला कुठं द्यायचं?
जवळ होतं की जवळच द्यायचं तवर.
हा घ्या बस होईल, तू काय टेन्शन द्यायला लाग बस बाबा, आमचा हात एक दुखायला लागलाय.
चल दवाखान्यात
घेऊन जावा दवाखान्यात.
याला काय करायचं दवाखान्यात जाऊन?
एक सरे काढायचा,
खावा हे कसं आहे बघा, गोड आहे.
एक सरे काढू, एक सरे, एक सरे काढू
मरून तिकडं
का?
कवा राहील तवा राहील, उगाच दुखायला लागले झेंडूबाम लावायचा आणि चोळायचं.
नको नको दवाखान्यात जाऊ.
हे एवढ्याला दवाखान्यात जायचं म्हणल्यावर लय
सुजलंय कधी?
अगं कालच्यानं दुखतंय, आज लय सुजलंय. हे असं हे काय हे एवढं हे असं दुखतंय की
जा लागतंय, लय सुजलंय या.
हे कडं कसं पिसपीस आहे हे बघ.
घुसलंय का काय इथं?
नाही घुसायला बी काय नाही,
चालतंय, चल चल दवाखान्यात चल आता.
घुसलेलं जाणवतं येत ह्याच्यात कशाला काय
चला दवाखान्यात जाऊ.
जा.
चला बाय बाय मला मग.
का?
दवाखाना करायचा ना.
अहो, ह्यांना बाय बाय करा की जाऊ आपण.
बाय बाय करायचं की. हे काय दिले तर खाते की. ते बी खातोय की.
होय होय.
हे खायचं.
बास मला.
हे गोडले आहे.
हम्म.